खूप चांगल्या क्वालिटीचे जे शिवाजी महाराजांच्या काळात जे सह्याद्रीत तुम्हाला डोंगर आणि खोऱ्यात जे घोडे वापरले जायचे मुख्यतः, ते घोडे ह्या बाजारात खूप मोठ्या प्रमाणात विकायला येतात.
हा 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 बरोबर.
इथून.
ते भरपूर लांबून लांबून लोक आलेले आहेत घोडा खरेदी किंवा विक्रीसाठी. कहाँ से आए भाई आप? मुंबई.
मुंबई से. हाँ.
तो कितने घोड़े लाए आपने?
तर मग त्यांना 35,500ला देऊन टाकला, जाऊ दे, देवस्थानला चालला.
नमस्कार मित्रांनो, तर आमच्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आणि सर्वप्रथम तुम्हाला दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आम्ही आलोय येवल्यामध्ये, जो की महाराष्ट्रातील सर्वात मोठा बाजार घोड्यांचा हा इथंच भरत असतो. दर मंगळवारी भरत असतो, पण दसरा निमित्त हा जो बाजार असतो हा सर्वात मोठा महाराष्ट्रातीलच नाही तर इंडियातील सर्वात मोठा बाजार हा येवल्यामध्ये भरत असतो. कारण इथे हैदराबाद असेल, UP Bihar असेल, सगळीकडून घोडे खरेदी विक्रीसाठी ह्या मार्केटमध्ये येत असतात लोक. तर चला आपण बघूया यांचे रेट बघूया, स्वस्तापासून महागापर्यंत जसे पाहिजे तुम्हाला, रेसिंगसाठी पाहिजे, घोडा बैलसाठी पाहिजे, प्रत्येक कामासाठी तुम्हाला इथे घोडा खरेदी करता येईल किंवा विकता पण येईल. मित्रांनो, हे आमचे मित्र आहे बाबासाहेब निकम, तर आम्ही पण इथं घोडा घेण्यासाठी आलोय. आता बघूया कोणत्या रेटमध्ये भेटतो, कशा पद्धतीने भेटतो. तर आपल्याला कशासाठी घ्यायचं घोडा?
शर्यतीसाठी.
शर्यतीसाठी. तर आम्हाला शर्यतीसाठी घोडा घ्यायचा आहे, तर चला बघूया आपण. कोणत्या गावचा आहे भाऊ घोडा?
चांदोरी.
चांदोरी. काय देवमन आहे का?
देवमन नाही, कंटाई.
कंटाय.
हो.
किती वर्षाचा आहे?
हा 2 वर्षाचा होता आला.
2 वर्षाचा. किती सांगितले याचे?
तिचे सांगायला 85,000 रुपये.
85.
सांगायला याला त्याला सगळ्या गोष्टी चालू आहे.
हा ना.
हो.
तुमचा मोबाईल नंबर सांगा एकदा.
9146 50 91 14.
हा ओके.
जवळ पाय, जवळ पाय, काय कुठं लाभ घेऊन जाय, काय अडचण नाही.
या अशा पद्धतीने चेक करतात घोडा.
रुपयाचा पट्टा राहिला मग बोल.
तुमने कितना बोला सेठ उसका?
हमने बोले 75, लास्ट बोल दिया 65,000 रुपए.
लास्ट 65.
हाँ भाई, कोई चीज से वस्तु तो वस्तु है, बाल भरिया क्लियर है, एकदम निर्मल है. इनको अच्छा भी चाहिए, पैसे भी कम हो, कौन देगा तुम बताओ, अपने को भी उधर।
का माल है, अपन पंजाब का माल बेचते, बाल बोरी का क्लियर है, देमन कंटा.
हाँ,
अभी उम्र 2 महीने 15 दिन होगी, 15 या 20 दिन.
क्या रेट क्या बोले इसके?
1.5 लाख
1.5 लाख. तर एक नंबर घोडा आहे, करंट घोडा आहे मित्रांनो.
हो गया. लो लो गुरु,
काय सांगितलं सेठ घोड्याचे?
1.5 लाख रुपये.
1.5 लाख.
हाँ,
काय देव म्हणे का?
देवमान बाल भौरी एकदम क्लियर है, साफ सुथरा है. जय मंगल है,
हा,
जय मंगल है,
जय मंगल.
गुलाबी नुकरा.
का काय भाई घोडा?
मालेगांव.
मालेगाव. देवमन है?
हाँ,
कितने साल का है?
वो 5 महीने का बच्चा है.
6 महीने का.
हाँ, 6 महीने.
दांत कितने है इसके?
2.
2 है. कितना रेट बोला इसका?
इसका 60,000.
60. ते भरपूर लांबून लांबून लोक आलेले आहेत घोडा खरेदी किंवा विक्रीसाठी. कहाँ से आए भाई आप?
हम लोग गोराई से है, थाने, हाँ गोराई, मुंबई से, हाँ.
गेवराई, मुंबई. तो कितने घोड़े लाए आपने?
अभी ये मेरे एक
खरीदने के लिए आए? काय के लिए खरीदने का आपको?
ऐसे ही शौक के लिए.
शौक के लिए. शौक है, बढ़िया. क्या नाम है भाई आपका?
मैं मालकम.
Welcome. आपके पास घोड़े हमेशा रहते हैं क्या?
मेरे पास नहीं है मगर भाई के पास है, भाई के ससुर के पास है, उनके पास है घोड़े.
शौक है सिर्फ, है ना? शौक के लिए ले रहे हैं. हे येवल्याचे सम्राट जाधव आहे, यांना घोड्याचा शौक आहे. तर काय सांगाल या बाजाराबद्दल तुम्ही?
या बाजाराची साधारण 300 वर्षांपूर्वीची परंपरा आहे. आज हा पारंपरिक बाजार आहे आणि महाराष्ट्रातला हा आठवडी बाजार सगळ्यात मोठा आहे. दसऱ्याच्या आधीचा मंगळवार किंवा जो दसऱ्याचा मंगळवार आपण म्हणतो त्या बाजारात त्या दिवशी हा बाजार सगळ्यात मोठ्या प्रमाणावर भरतो.
हो,
इथं साधारणपणे उत्तर प्रदेश, बिहार, राजस्थान या सगळ्या ठिकाणून व्यापारी आपले घोडे विकायला घेऊन येतात.
म्हणजे इंडियातला म्हणायला हरकत नाही, इंडियातला नंबर आहे.
आणि भारतातला पण असं समजा की आठवडी बाजार हा सगळ्यात मोठा बाजार आहे आणि इथं लाखोच्या संख्येने गिराईक सुद्धा घोडा खरेदीसाठी येतात. इथं तुम्हाला विविध प्रकारचे घोडे उपलब्ध असतात खरेदीसाठी. साधारणपणे त्याच्यात समजा मारवाडी घोडा आहे, काठियावाडी घोडा आहे, सिंधी घोडा तुम्हाला बघायला भेटू शकतो. इथं भीमथडी घोडे खूप चांगल्या क्वालिटीचे, जे शिवाजी महाराजांच्या काळात जे सह्याद्रीत तुम्हाला डोंगर आणि खोऱ्यात जे घोडे वापरले जायचे मुख्यतः, ते घोडे ह्या बाजारात खूप मोठ्या प्रमाणात विकायला येतात.
हा हा हा, बरोबर.
इथून खूप मोठ्या प्रमाणात जे घोडे आहेत ते तुमचे वैष्णोदेवीला सुद्धा इथून घोडे जातात. जे घोडे आपण इथून वैष्णोदेवीला जाऊन ज्या घोड्यांवर आपण बसतो ते घोडे सुद्धा इथून येवल्याच्या बाजारातून ते घोडे विकले जातात.
हा हा, इथून
आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, इथं तुम्हाला 25,000 पासून घोडा तो 10 लाख रुपयापर्यंतचा घोडा, इतकं व्हेरिएशन सगळं बघायला भेटू शकतो.
तुम्ही आता तो काळा घोडा तो विकायलाच आणलेला आहे का?
विकायला नाही, हा फक्त आमच्या गावातला जो बाजार आहे, ही परंपरा आहे ती चालवण्यासाठी इथल्या शेतकऱ्यांना की चांगला घोडा कशासाठी आहे, काय आहे, त्याचं काय महत्व आहे, चांगल्या घोड्याची ओळख काय आहे, त्याची पारख कशी केली जाते, हे सगळं शिकवण्यासाठी आम्ही काही का होईना एक चांगलं जनावर आमचं स्वतःचं तबेल्यातलं इथं घेऊन येत असतो दाखवायसाठी.
हा
दरवर्षाची ही परंपरा असल्यामुळं आम्हाला ते करावं लागतं.
हा हा, धन्यवाद सर तुमचा.
तुम्ही ऐका ना, फोटो बिटो आहे युट्यूब आहे बा.
यूट्यूबला लगेच भाऊ
मी देवासाठी बादशाह देऊ राहिलो.
ऐका सांगतो, 25ला सकाळी घोडा मीच मागितला, नंतर 30 ऐका ऐका, नंतर 30 मीच केला,
हा 25 आणि 30. नाही नाही नाही, तुमची गोष्ट सगळी खरी आहे.
असू दे सोडा तिकडे विषय,
नाही नाही, अहो तुमचं थोड्यावर आहे फक्त, तुम्ही हा म्हणा, तुम्ही फक्त हा म्हणा. नाही ना, नाही नाही, खरंच नाही होणार. नाही नाही,
झालं की राव,
काही ना काही करावंच लागेल तुम्हाला.
झालं की
तुम्ही बी जेवढे पक्के त्याच्यापेक्षा पक्का मी आहे, तुम्हाला हलावंच लागेल काहीतरी. हो, तुम्ही जेव्हा एक शब्द बोलशाल तेव्हाच देईल मी बी, नाही तर मी बी देणार नाही.
500 धरा, 500 घ्या, काय नव्हते घ्या,
जा बस. हा
मारतो की
मारा मारा, लाईव्ह मारा, लाईव्ह. हा या
किती मध्ये घेतलं सेट?
शेवटी आता सौदालाही जवळचा होता, सकाळपासून 35 वालेले जण मागून गेले, पण ते म्हणे बाळू मामा तिकडे चालला, ते काय अहमदापूर आदमापूरला चालला, तर मग त्यांना 35,500 ला देऊन टाकला.
आता मग
जाऊ दे, देवस्थानला चालला.
भारी.
देवस्थानाला शर्यतीला जाणार खरं आमच्याकडं.
हा, पण त्या त्यांच्या त्या गावचे आहे ते. हा, त्या हिशोबाने केलं. चांगला बच्चा होता पुऱ्या गाडीमध्ये, चांगला बच्चा होता, पण आजचं मार्केट थोडं ढिल्ले झालेले, त्याच्यामुळे बच्चांना जरा किंमत कमी. नाही तर आज बच्चे इतर वेळेस 45,000 रुपये विक्रीचा बच्चा आहे मार्केटला कमीत कमी.
कुठले तुम्ही?
चिचोंडी, तालुका येवला.
हिंदकेसरी बैलाचे मालक आहे म्हणजे?
हा, जॉकी जॉकी.
हो का? आत्ता खरेदी केली बा नवीन?
हा, आताच झाली गाडीतून, आता आला, पहिलाच बच्चा आहे.
हा का? किती वर्षाचा आहे तो?
येईल 5 एक महिन्याचा.
5 महिन्याचा.
हा, यो 35,000.
किती मध्ये घेतला? 35,000.
हा,
बरं आहे, आज बाजार जरा टाईटच आहे,
नाही, आज चांगला आहे बाजार, भरेल बी चांगला आहे.
पण टाईट आहे, भाव टाईट आहे आज.
हा, भाव ताई आता शेंगडू पाहुणाचे.
तुमचं नाव सांगा,
आमचं नाव वेदांत मडवळ, चिचोंडी, तालुका येवला, जिल्हा नाशिक.
Mobile number.
9309483133.
याच घोड्याचा सौदा चालू आहे मित्रांनो.
60,000. कोणता गाव? पारनेर. किती किती साल काय? 2 वर्षाचा आहे का? देवमने. देवमने. हे आमचे भुजंग ड्रायव्हर वैजापूरचे वाडग्यास हाकत होते, पवन हाकत होते भुजंग ड्रायव्हर.
काय मारा एकदम मस्त.
मित्रांनो, भरपूर घोडे हे बाजारामध्ये आलेले, तुम्ही बघू शकता. आणि तुम्हाला तर अजून भरपूर घोडे दाखवायचे. तू. तर मित्रांनो, आमच्याच मित्राला चालू आहे व्यवहार पसंत करायचं काम. आमच्याच मित्राला घ्यायचं आहे, चालू आहे व्यवहार, बघतोय कमी जास्त काही. 65,000, 65,000 सांगितले याचे. हे आमचा भोजा ड्रायव्हर व्यवहार करून देत आहे.
बघून घे तू, ते बघून घे पहिले.
खायला नाही.
माल भवरे बिल भवरे देखो ना, उसको चेक करो ना.
हा
आपल्या मापातलं तर तो घ्यायचं नाही तर घ्यायचं नाही भैया, तो माणूस त्याच्यामुळं.
45 सांगितलं ना, 45 सांगितलं ना त्यांनी. याचे फायनल 65,000 रुपये सांगितलेले आहे. चालू आहे व्यवहार.
हा आत नाही येणार तुम्ही कधी. तो इकायला मार खाऊन नाही खाणार का त्यांना सगळ्या गोष्टी नाही. पण एखादा किती वाजता जाणार चालण्या बायला सगळं चालायला शिकेल लगेच एकदा चालायला लागला का. स्वतःचा घोडा आहे का? आम्ही दोघांनी चालू केलं ते जालवाकडे पळत का ते बी माझ्या चुलत्याचे घोडे ईश्वरचे. पण एकदा चालायचं शिकला तर बस. परंतु वाटत नाही मला अडचण असेल.
तुला काच बदाम चालेल जाऊ द्या, खरं खरं सांग, आमच्या काय पाळायचं गिळायचं नाही आम्हाला शोक म्हणून काय खोडे.
याच्या या पवनचे जर फोटो पाहिले तर जुने बचपनचे, मी म्हणून थांबलो त्याच्यावर एकदम ह्योच आहे लगे. तर शेटला म्हणा फोटो टाका. हा पायात फोटो पटे त्याच्यामुळे जाऊन सोडून पाय, सोडून तर पाय ना. घातक सोड.
काय मित्रांनो, सौदाच जमाना. आता हा एक घोडा बघितला, बघूया आता काय होतं.
विचारले इथं
तीस गाव तीस गाव तो पाडायचा ना
जीव लावायचा आहे वस्तू.
सांगायला आहे 70. द्या घ्या सांगा
ओके का? मागा 2 रुपयाला तुम्हाला का उतरण उतरण नाकात काही बेकाचे का? बाकी आहे ना देवमन बिवमन सारं ओके.
बोल ना ते भैया बोल.
एक ठेपे म्हणले, एक ठेपा सांगू का मग काय?
सांगितलं मुझे ना आता ते. अरे गरीब माणूस आहे, तुम्ही दोघांचे करणे धरणार आहे.
41.
बोलो, बोलो फायनल.
दे जान दे, चल. नाही हो, नाही हो. ए दादा, घाबरू नको, घाबरू नको.